नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्ते. रिजवाना पठाण.
आत्ता आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये आलेलो आहे. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आहे.
हम्म.
काय सांगाल, तुम्हाला कसा ने नगरसेवक हवा?
आम्हाला असं नगरसेवक व्हावा, समजा आम आमच्यासाठी त्यांनी खूप कामं केली आहे आणि ते अजून करणार आहे, म्हणून आम्हाला असं नगरसेवक पाहिजे.
कैफ, तू पण आत्ता इथं सोबत आहे, काय सांगशील, कसा नगरसेवक या प्रभागाला हवा आहे आत्ता?
नमस्ते चेतन भाऊ. चेतन भाऊ, नगरसेवक असा पाहिजे का एनी टाइम कधी पण फोन केल्यावर फोन उचलणारा पाहिजे. काय नगरसेवकाची मोठी कामं नसतात, बारकी छोटीशी कामं असतात, ते कामं पूर्ण केले पाहिजे. आणि मयूर सर हे सगळ्यात बेस्ट नगरसेवक आहेत माझ्या अंदाजामध्ये, कारण की माझा एक प्रॉब्लेम झाला होता की आमचं थोडंसं मेडिकलचं प्रॉब्लेम आला होता. मयूर सरांना एक फोन केला तर त्यांनी माझ्यासाठी एवढा जीव काढला का त्यांनी ते प्रश्न एकदम मार्गी लावून आता ते बरोबर माझे नाही वडिलांच्या संदर्भात झालता, पण आता सगळं एकदम व्यवस्थित आहे. मयूर सरांनी कधी फोन लावला आणि कधी ते नाही म्हणतातच नाही, कधीच नाही. त्यांना कधीही फोन लावा तुम्ही, अर्ध्या रात्री दोन वाजता फोन लावला ना सर हजीर आहे. बस माझी जनतेला एवढीच विनंती आहे का कामाच्या माणसाला निवडून द्या, बस एवढंच माझं म्हणणं.
नाही, तुम्ही आत्ता बोलले वडिलांचं काय मेडिकलचं हे झालं होतं, आजारी होते का?
हम्म. हा, आजारी होते, अटॅक आला होता त्यांना, म्हणून ते
हो हो, त्यांना अटॅक आला होता.
ही कधीची घटना असेल तरी?
हे दोन महिने झाले.
दोन महिने झाले आता.
दोन महिने झाले.
हा, मग त्यांनी खूप आम्हाला साथ दिलं, आमच्यासाठी ते उभे राहिले.
मग काय घडलं होतं तेव्हा?
आमची जनताला एवढीच विनंती का बा त्यांना भरपूर मताने निवडून आणावं, नाही का असं.
पण आता हे झालं वैयक्तिक घराचं, तुमचे फॅमिली संबंध पण असतील, त्याच्यात त्यांनी मदत केली असेल नसेल तो पाठवलं, पण बाबा आता पूर्ण समाजाचं काय?
त्यांनी असं नाही, आमच्यासाठीच नाही, प्रत्येक जणाने जणांना त्यांनी मदत केली. आमच्याच हा जात पात बघितलं नाही, काही नाही.
त्यांनी कधी जात पात बघितली नाही. त्यांनी प्रत्येक कोणत्या जातीचा माणूस असो ते उभेच आहे.
सगळे हम्म उभे सगळ्यांसाठी ते उभे आहे, सगळ्यांना करतात.
कोणत्या पण
आमच्या समाजाला काय, तुमच्या समाजाला, सगळ्यांसाठी ते उभे.
सगळ्यांसाठी उभे.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्यांनी मदत सर्वांना केली असेल इथं, पण बाबा आता ही मदत करणं म्हणजे प्रभागाचा विकास पण व्हायला हवा ना, मग
स हा
हो हो.
विकासाचा काय विषय राहील?
त्या विकासामध्ये आता आमच्या गल्लीतले बरेच दिवसापासून रोडचे काम रखडले होते
काम रखडले होते ते काम काम त्यांनी पूर्ण केले.
आणि आमच्या समोर एक गटर ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम होता, त्यांनी स्वतः उभं राहून ते केलं.
हा, माग मी चालवतो, पाण्याची समस्या होती तिथं.
हा, पाण्याची समस्या होती, रस्ते पार खड्डे झाले होते, त्यांनी रस्त्याचं काम केलं.
हो हो, त्यांनी उभं राहून काम केले.
असे प्रत्येक गोष्टी त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि अजूनपर्यंत जे पहिले नगरसेवक होते ते आमच्या आडीत येऊन सुद्धा बघितलेलं नाहीये, का आलेच नाही ते, कधीच आले नाही.
का आले पण नाही.
म्हणजे काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे काय नाहीये त्यांनी कधी विचारले नाही, कधी ते आलेच नाही. आणि सरांनी आता चार वर्ष झाले ते काम करतात. त्यांचं त्यांचं काम कसं आहे, पूर्ण आहे, सगळं व्यवस्थित काम आहे, ते करू राहिले. आणि आम्हाला माहिती आहे काय ते निवडून आल्यावर सुद्धा काम करणार आहे, विश्वास आहे आम्हाला त्यांच्यावरती, असं म्हणणं आहे आमचं.
विश्वास आहे आमचा त्यांच्यावर.
तुम्ही आत्ता बोलले होते की मयूर महाबरे जे आहेत ते सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन फिरतात.
हो.
तुम्हाला याचा काय अनुभव आलाय का?
हो, खूप असं म्हणजे कोणत्याही जातीचा कोणताही प्रश्न असू द्या, सर उभेच आहे.
उभं राहतात
कोणता पण विषय असू द्या, जा कामाचा असू द्या, वैयक्तिक.
म्हणजे त्यांच्याकडे कसं आहे, जात भेद काही नाही, ते सगळ्यांसाठी उभं राहतात, असं म्हणणं आहे आमचं.
मग याच्यातून आता इथले जर का तुम्ही सांगता एवढी कामं केलीत किंवा एवढे मदतीला आलेत, तर मग जनता त्यांना मतदान करेल का?
करण,
तुम्हाला
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
हो करण, शंभर टक्के करण.
तुम्हाला वाटतंय ते निवडून येतील?
हो हो, आमची देवाचरणी प्रार्थना आहे का ते नगरसेवक शंभर टक्के होणार.
हो वाटतं ना, हो ना. वा.
नाही, निवडून आले जर का समजत निवडून आले ते, तर तुम्ही त्यांना पहिलं काम कोणतं सांगणार की बाबा हे काम करा?
आमचं पहिलं काम हेच का बाबा थोडस ते याचं राहिले राहिलेली कामं जी आहेत ती पूर्ण करावी बस.
आमचे ते पाणीचा थोडा प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही ना इथं, कमी दाबाने पाणी येतो, ते करणार ते, असं आम्ही सांगन त्यांना.
प्रॉब्लेम आहे.
मग तुम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहणार.
हो, शंभर टक्के.
हा, शंभर टक्के एकदम.
नक्की.
आणि जनतेला पण माझं आव्हान आहे का माझ्या भावाला निवडून द्या बस.
हम्म.
लय लाख मोलाचा माणूस आहे मयूर महाबरे.
धन्यवाद साहेब.